नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. तर मित्रमैत्रिणींनो, आता सध्या आपण उद्धव शेळके यांची धग ही कादंबरी वाचत आहोत. कालच्या भागात आपण पाहिले की कौतिक व महादेव हे दाम्पत्य आपले जीवन चरितार्थ चालवण्यासाठी कष्ट करत असतात. त्यामुळे नामाला आपली छोटी बहीण यशोदा हिला सांभाळण्यासाठी शाळा सोडून घरीच राहावे लागते. तत्पूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल हे बटन दाबा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला आपण सुरुवात करूयात. रोजच्यासारखा आजही नामा आपल्या शाळा सोबत्यांबरोबर गावची वाट धरणार होता. मोटार स्टँडवर येताच त्याचे डोळे भीमाला शोधू लागले, नेहमीसारखेच. कारण भीमा घरी येईनासा झाल्यापासून नामानं आपलं पाटी दप्तर पाठीवर लोंबकळावर धरलं अन दिवसाची तयारी केली की कौतिक त्याला भीमाची आठवण करून देत असे. भीमा तिवसाच्या मोटार स्टँडवर वगैरे असेल असे सांगत असे व म्हणून तिचा नामा शाळेत येता जाता स्टँडवर आला म्हणजे भीमाचा शोध घेत असे. हॉटेलच्या कानाकोपऱ्यात दिसेल तेवढ्या खोलवर पण बाहेर बाहेरून डोकावून बघत असे. आजच्या बघण्यात नामाला खूप आशा होती. थोड्या वेळापूर्वी त्याच्या शाळेत हजेरीच्या निमित्तानं मास्तरांकडून भीमाची आठवण निघाली होती. तेव्हा तिवशातल्या विद्यार्थ्यांनी मास्तरांना बरीच माहिती पुरवली होती. कुणाला भीमा मोटार स्टँडवर दिसला होता, कुणाला तो हमाली करताना दिसला होता, कुणी त्याला मोटार झाडताना पाहिलं होतं, कुणी मोटारला हँडल मारताना पाहिलं होतं, तर कुणाला त्याला मोटार धुताना पाहिल्याचं आठवत होतं. कुणी त्याला शाळेत का येत नाही असे विचारताच भीमा त्याला मारायला धावल्याचं व शिवाय हसडल्याचं सांगितलं होतं. एकूण भीमाचं अस्तित्व तिवशातल्या नामाच्या वर्गातल्याच विद्यार्थ्यांना माहीत होतं, ज्यांचा नामाशी वर्गाबाहेर संबंध येत नव्हता. त्यांनी हजेरीच्या वेळी मास्तरांपाशी हे भीमपुराण मोठ्या अहमहमिकेने वाचलं होतं. हे नामाला चांगलं आठवत होतं व आठवण ठेवून तो स्टँडवर येताच स्टँडभोवती भीमाचा सुगावा हुंगत होता. शक्यतेच्या अनेक जाई नामानं जाऊन पाहिलं. विचारण्यासारख्या काही ठिकाणी विचारून पाहू लागला. यात बराच वेळ जाऊ लागल्यानं कंटाळलेल्या ठिकाणी त्याच्या गावातल्या शाळा सोबत्यांबरोबर त्याला गावाची जायची घाई झाली.
तेव्हा नामा त्यांच्यासोबत गावाच्या वाटेने लागला. जरासं चालून नाही होत तर सुधाकरनं लांबच्या मैदानाकडे हात उडवून नामाला म्हटलं, अरे सर्कस आली वाटते, तो पहा तंबू. हो रे, सारीजण एका सुरात म्हणाली. मग तंबूकडे जाऊ लागली. उभारत्या की उसकटत्या तंबूला निरखू लागले. पण तो तंबू सर्कसचा नव्हता, भीमा भोयाच्या तमाशाचा होता. तिथं पाहण्यासारखं काही नव्हतं. होतं ते पाहून सारेजण आपल्या गावाच्या वाटेला लागली. नामा घरी आला. त्यावेळी त्याचा बाप नुकताच उमरातीहून आल्यासारखा दिसत होता. त्यानं सोबत माल आणला होता. मालात सुताचे मोझे, गंजी फ्रॉक्स होते, सुती मफलर्स होते, खादीच्या टोप्या होत्या, झबली होती, कानटोपडी होती, अशा पुष्कळ रंगजातीचे कपडे होते. महादेव उकिडावा बसून त्याच्या घड्या घालत होता. चळती रचत होता. झबल्यांची वेगळी, टोपड्यांची वेगळी. सारं मनाजोगं झाल्यावर महादेवनं त्या सर्व कपड्यांचा एका चौकोनी गठ्ठा ओसरीतल्या कोपऱ्यात हळूवार हातानं ठेवून दिला. त्यावर एक फडकं झाकलं. मुसलमान आपल्या देवाच्या चबुतऱ्यावर हिरवं फडकं झाकतात तितक्या भाविकपणानं. शेवटी भानावर येऊन नामाला म्हणाला, का रे, काही खासाठी आहे का? आसन, म्या नहारी केल्यावर दीडेक भाकर उरली होती. भुकेला चेतून महादेव दौडीशी गेला. नामाला तेला तिखटाचं घ्यायला सांगून स्वतः शिंक्यावरची दवडी काढू लागला. दवडी शिंक्याबाहेर महादेवच्या छात्याशी येत नाही तर जमिनीवर आदळली गेली. ती आदळताना महादेव म्हणाला, काय आहे दवडीत? भाकरी नाही? मग तर होती. खाल्ली असन तिनं. नाही, माय तर माया आंधी गेली वावरात सकाळच्या पायरी. मग काय भूत आलं होतं का घरात? महादेव खिशातली आणेली नामापाशी देताना म्हणाला, जाय मुरमुरे फुटाणे तरी घेऊन ये आण्या भराचे. मुरमुरे फुटाणे खाऊन महादेव ओसरीत टेकला. बायकोची वाट बघत बिड्यांवर बिड्या फुंकू लागला. जराशानं कौतिक घरी आली. भाकर घरात नसल्याचं ऐकून तिलाही धक्का बसला. ती आश्चर्यानं खरं ते पुटपुटू लागली. हे तर एक नवलच झालं म्हणाव. राती म्या जाणूनच दोन भाकरी जास्तीच्या थापून ठेवल्या होत्या. म्हणलं का माय सकाळच्या पायरी उमरात येऊन बुवा उपाशी येते का तपाशी येते, तर तुम्ही म्हणता का गोष्टी मग करजो. भुकेने चिडलेला महादेव म्हणाला, अगोदर कपभर चायचं पाणी दे उकळून देतेस तर लवकर. कौतिक घाईनं रांधणीत गेली. नामाकडून उडव्यातल्या गौऱ्या आणवल्या. चुलीवर आधण मांडलं. गुळाचं मडकं काढलं. मडक्यावरची शिदोरी काढत नाही तर तिचा हात एकदम तोंडावर गेला. न राहून म्हणून गेली, याच्यातला गुळ काय झालं हो माय? नंतर आठवल्यागत करून एकदम उभी झाली. तरतरा चालत अंधारातल्या उतरणीशी आली. घाईघाईनं वरची सगळी मडकी जमिनीवर ठेवली. सर्वात खालच्या कोपऱ्यापर्यंत हात खुपसला. त्या हातानं मडक्यातून लुगड्याचं फड काढलं. ते घाईघाईनं चाचपल्यासारखं केलं.
पदरापदराच्या टोकावरून हात फिरला. मग एकदम नामावर डोळे ताणून म्हणाली, नामा, खरं सांग, तू न घरात उठाठेव केली का नाही तर? कयाची? असं? कौतिक दम भरून ठेवू लागले. कयाची ते आता नाही सांगत. त्या बुवाले घराबाहेर जाऊ दे, मग दाखवतो तुले तेवस घाट. नामा समजला नाही. कौतिकनं आपल्या सवयीप्रमाणे समजावूनही सांगितलं नाही. तिनं तावातावानं त्याच्याकडे पिशवीतली आणेली भिरकावून त्याला गुळ आणायला धाडलं. चहा झाला. त्याच्या घटक्याभरानं महादेवचं जेवण होऊ लागलं. जेवता जेवता अर्धे अधिक जेवण आटोपत आल्यावर महादेवला वाचा फुटली. त्यानं कौतिकला माल आणल्याचं सांगितलं. तिनं हिशोब विचारला. तोही कर्तव्याच्या भावनेनं महादेव सांगत बसला. शेवटी माल विकायला म्हणून आजपासूनच शेंदुर्जाच्या बाजारात जाण्याचा आपला बेत आहे त्याने बोलून दाखवला. पण कौतिकला तो आवडला नाही. तिनं आपला विचार सुचवला. तिच्या मतानं परवा की तेरवा मोहरमचा सण होता. त्या दिवशी त्यांचं कुलदैवत असलेलं शादलबुवाचं वार्षिक देणं उरकवून टाकावं, नंतर बाजाराला सुरुवात करावी. अनासाया पुढं शुक्रवार होता. पहिल्या बोहनीला दिवशीचा भरघोस बाजार अधिक चांगला असं कौतिकचं मत होतं. महादेव त्या बाहेर गेला नाही. नंतर त्यानं जेवण आटोपलं. कौतिकनं नुकतेच आणलेले निंदनाच्या रोजंदारीचे पैसे त्याच्या सुपूर्त केले. मोहरमच्या सणासाठी गहू, तांदूळ, आठवडी बाजार वगैरे आणण्यासाठी त्याला शेंदुर्जाला पाठवलं. हातात धोतराचं मोठं धाड फडकं घेऊन महादेव शेंदुर्जाच्या वाटेने निघाला. तो गावाबाहेर नसेल गेला तर कौतिकनं आतावर रोखून धरलेला नामावरचा संताप एकाएकी वर आला. ती त्याला दाटोट चावत म्हणाली, का रे मसन्या, खरं सांग, तू न उतरंडीतले पैसे घेतले का नाही? म्या कायसा कोण म्हणते? असं कोण म्हणते? नाही, इकडे ये बरं. नामा भयानं माग माग सरत काकुळतीनं म्हणाला, अहो बिचारे, खरंच म्या उतरंडीला हात नाही लावला हो. हे कौतिकला पटलं नाही. तिनं जवळ पडलेला फडा उचलला. त्याच्या मुठीनं नामाला मारू लागली. तो पाय उडवत रडत होता. कौतिक त्याला बडवताना म्हणत होती, तुनं नाही घेतलं तर का घरात चोर आले? भीमा नाही गावात, खेडम्याचा पत्ता नाही 8 दिवसापासून. थोबुवा आता आला उमरात येऊन. मग घरातले पैसे कोण गाव लोकायले नेले काय? आ सांगत का नाही? नामा कबूल करत नव्हता. त्यामुळं कौतिकच्या जिभेला आव्हान मिळत होतं. ती त्याला सारखी बडवत होती. मार खाता खाता नामाच्या नाकाडोळ्यातून पाणी वाहत होतं. त्याला दम टाकणं अशक्य होऊन गेलं होतं. तरीही तो पैसे घेतल्याचं कबूल करत नव्हता. अन त्याशिवाय कौतिक त्याला सोडणार तयार नव्हती. ती बडबड करतच होती. शेजारची पोरं भयानं कापणाऱ्या नजरेनं सारं बघत होती. जास्त भित्री होती ती, आपल्यालाही मार बसेल अशा धाकानं घरात पळून गेली होती. धीट उभी होती.
तेवढ्यात आपल्या घरातून सीता बाहेर आली. तिनं नामाची कड घेतली. तेव्हा कौतिक सणसणत बोलली, आज घरातले पैसे नेले म्हणून काही नाही, दो दिसा लोकाच्या घरातले नेले म्हणजे? एवढं होऊनही नामा आपली खरी बाजू सीताकडे मांडण्याची धडपड करतच होता. म्यामा नाही नेलं हो काकी. सीताला त्याची कीव आली. ती कौतिकला म्हणाली, नाही म्हणते तर नसन घेतले हो. तू त्याले लाडावू नको बरं. मग कोण आलं माया घरात? गावलोक नेले असं नो भीमा गिमानं. त्या त्या बाणबोऱ्याचं मुख तरी. अहो आता तर येऊन गेला भीमा. आ कैसा? तू वावरात नसल गेली तिथल्यात आता. घर उघडलं होतं का? तर किल्ल्या घेतल्या माया घरून. मी देत नव्हती, पण त्यानं जेवाचं नाव काढलं म्हणून दिल्या. खरंच का हो बिचारे? कौतिक कपाळावर हात मारून पश्चाताप व्यक्त करू लागली. आणि मी या पोट्याले बसली बडवत. रात्री महादेव व नामाला जेवायला वाढताना कौतिक नामाला नेहमीपेक्षा अधिक काळजीनं म्हणाले, सकाळी शाळेत जाशील तरी पाहिजे त्याले. कोणाले? नामाऐवजी महादेव म्हणाला, भीमाले. मग कोण नाही तर? तो तर भिकाय बोराच्या तंबूत दिसला ना. कोण म्हणे? शेषराव शिंपी बाजारात भेटला होता. काय करत होता? तंबूच्या खुट्या उपटत होता का ना? तमाशा आलता तई बल्ल्याही रोवू लागला होता म्हणे. गेला तमाशा? हो, नामा म्हणाला. मी बघा शाळेतून येत होतो तई तंबू सपाता उपटून झाला होता. कौतिक नवऱ्याला म्हणाली, तुम्ही जाऊन पायता का दिवशाले? नाही तर पोट्ट निघून जाई तमाशा संघ. जाऊ द्यायची मा बहीण, त्याचं तकदीर त्याच्या संग. मी कुठीसा फिरत बसू त्या भेंचोता माग. कौतिक काकुळतीनं म्हणाले, परवाचा खिसडा आहे म्हणून म्हणत होतो. कोई नको मागू तिगू. आता काही खिसडा त्याच्यासाठी अडून राहणार नाही, समजली? हे ऐकून कौतिकची हालचाल एकदम गूढ झाली. ती आपल्यातच असल्यासारखी वावरू लागली. मोहरमच्या दिवशी कौतिकनं नामाला आंघोळ घातली. घासून पुसून अंग स्वच्छ केलं. डोक्याला खोबरेल तेल चोपडलं. भांग पाडून दिला. नवं कुर्तं घालायला सांगितलं. चड्डी नेसायला लावली. नंतर महादेवच्या मालातला कोऱ्या करकरीत दुपट्याची झोळी केली. ती नामाच्या खांद्यावर अडकवून दिली. तांबडा पिवळा नाडा गळ्यात घातला. हातात वाटी दिली. समजावून सांगितलेलं सारे काही त्याच्या डोक्यात शिरलं की नाही हे पाहण्यासाठी विचारू लागली, किती घरं मागसीन? 5. आणि काय म्हणसीन?
हासेन हुसेन धुल्ला, नामा लाजून म्हणाला. पण काओ मा, 5 घरं नाही हिंडलो तर? नाही बापा, हिंडाच लागते. त्याच्यात कायची लाज? आपल्या देवाचं आपण नाही करावं तर कोण करावं? पण गुजी जानराव हसन ना हो. हसू हसले तर. आमच्या शादलबुवाचे आम्हाला असंच फकीर व्हावं लागतं म्हणा. मग कोणी नाही हसत. पण तू अगोदर त्याईले सांग का हसू नको म्हणून. हो, जा सांगतो. अगोदर सांग ना. सांगतो म्हणतो ना. पहिल्यांदा खेकसून बोलल्यावर मग कौतिक शांतपणे म्हणाले, आणि कोणी काही दिलं तर ते हाती घेऊ नको, वाटीत घेऊन झोळीत टाकजो. खांद्यावर झोळी घातलेला नामा लाजत मुरडत शेजारची 5 घरं हिंडला. पैकी कुणी गहू, कुणी तांदूळ तर कुणी जोंधळे दिले. वर एक एक दोन दोन पैसे पण दिले. शेवटी सारं घेऊन नामा सुटकेच्या आनंदात घरी आला. कौतिकनं सारं धान्य एकात दळून टाकलं. खिचडीच तो. भिक्षावळीच्या पैशानं दूध गुळ आणलं. खिचड्याच्या पिठाचे रोडगे झाले. महादेवनं ते गुळा दुधात चुचकरले. त्याचे लाडू बांधले. शादलबुवाला त्या लाडवांचा नैवेद्य दाखवला. ऊद जाळला, अबीर वाहिला. नंतर महादेवनं शादलबुवापुढं डोकं टेकलं. नामालाही टेकवायला लावलं. शेवटी कौतिक आली. तिनं यशोदीला उघडं केलं. शादलबुवापुढं उपडं केलं. तिच्या नामाच्या व स्वतःच्या गळ्यापोटाला अंगारा लावला. स्वतःचं डोकं टेकून नमस्कार करताना ती पुटपुटली, बाप्पा शादलबुवा, मले येडी बागडीले काही नाही समजत. चुकलं माकलं तर ते पोटात घाल. ह्या सर्वा तुह्याच पापट पसारा आहे. तारसीन तर तारत जा आणि मारसीन तर मारत जा. नंतर शादलबुवापुढच्या नैवेद्यात सारेजण जेवायला बसली. एकाच ताटात बसून खिचडी मलिदा खाऊ लागली, श्रद्धेनं भारावलेल्या मनांनी. ठरल्याप्रमाणे शुक्रवारी बाजाराच्या तयारीनं महादेव आपला गठ्ठा सावरू लागला. ते पाहून कौतिकनं म्हटलं, ऐका, अगोदर मी करतो भोवनी, सोडा बरा गठ्ठा. महादेवनं गठ्ठा सोडला. गठ्ठ्याशी समाधानानं बसलेल्या कौतिकनं मालातून एक नवा कोरा मोज्यांचा जोड काढला. तो गिऱ्हाईकासारखा महादेव पुढं हलवत म्हणाली, याचं काय द्या लागते? 5 आणे. पिशवीतून काढलेले 5 आणे कौतिकनं महादेवच्या हातावर ठेवले. ते त्यानं बाकीच्या सर्व कपड्यांच्या चळतीवर ठोकल्यासारखे केले. बोटे कडकडवली. काहीतरी ओठातल्या ओठात पुटपुटला. गठ्ठा बांधल्यावर विचारलं, आता जाऊ ना?
कौतिक तृप्त सुरात म्हणाली, हो आता जा. महादेव बाजारहाट करत होता. शुक्रवारी तिवशाच्या, शनिवारी मोझरीच्या, सोमवारी शिंदोळ्याच्या, मंगळवारी शेंदुर्जाच्या, तर आणखी कुण्या वारी आणखी कुण्या आठवडी बाजाराला जात होता. दुकान मांडत होता, माल पसरवत होता, खपवत होता. असे 5-6 बाजार झाले असले की मालाचा गठ्ठा रोडावत होता. तो जशाचा तसा ठेवण्यासाठी उमरावतीची वारी करत होता. नवा माल विकत आणत होता. परत बाजारहाट सुरू होत होते. त्या दिवशी मंगळवार असल्यानं महादेव शेंदुर्जाच्या बाजारात गेला होता. रात्र अंधारी होती अन महादेवला नेहमीपेक्षा उशीर झाला होता. तो अजून घरी आला नव्हता. त्यामुळं अस्वस्थ झालेली कौतिक सतत घराअंगणात करत होती. अंगणातून शेंदुर्जाच्या वाटेकडे बघत होती. महादेव रस्त्यानं वगैरे दिसला काय याची चौकशी करत होती. कुणी तो दिसल्याचं सांगत होता, कुणी माहीत नसल्याचं बोलून आपली वाट चालत होता. कौतिकची तगमग अधिक वाढत होती. शेवटी अंधारातला महादेव जोत्यावर स्पष्ट झाला. त्याच्या पाठीशी मालाचा गठ्ठा नव्हता. हे पाहून कौतिक त्याच्याबद्दल विचारणार होती, पण तेवढ्यात महादेवच आपल्या पाठीमागच्या भीमावर वसकन ओरडला, चाल वसरीत होय भेंचोता. न पेलणारा गठ्ठा तोलत तोलत भीमा अंधारातल्या उजेडात येऊन स्पष्ट झाला. डोक्यावरचा गठ्ठा ओसरीत ठेवू लागला. तो त्याला पेलत नव्हता. गठ्ठ्याबरोबर भीमाही वाकत होता. म्हणून कौतिक त्याच्या मदतीसाठी सावरली. तिला पदर खोचताना पाहून महादेव तिच्यावर वसकवला. काय नको उचलू लागू, घरातला दोरखंड आण अगोदर. का बा, काय झालं? त्यालेच विचार. काय झालं रे भीमा? भीमानं उमाळा गिळला. अंधाराकडे तोंड वळवलं. कौतिक पुन्हा म्हणाली, अरे काय झालं पण? भीमा अजूनही बोलू शकला नाही. कौतिकनं महादेवला तेच विचारल्यावर त्यानं पुन्हा भीमालाच विचारायला सांगितलं. असं दोनदा चारदा झाल्यावर कौतिकनं मनाशी काहीतरी ठरवून टाकलं. झाल्या प्रकाराची पुसटशी कल्पना डोक्यात भरून अंतीवर तात्पुरता पडदा टाकण्याचा प्रयत्नात महादेवला म्हणाले, अहो लेकाला काही, तुम्ही चला बरं जेवासाठी. नाही, आधी त्या भेंचोताले बांधून ठेवू दे, दोरखंड कुठीच आहे? कौतिक बोलली व हल्लीही नाही. महादेवच तावातावानं आत गेला. पाण्याचं चऱ्हाट आणलं अन भीमाचे हातपाय करकचून बांधून काढले. ठेचताना सांडाचे बांधतात तसे. हातपाय बांधून उरलेल्या चऱ्हाटाची महादेव ओसरीतल्या खांबाला बैलगाठ बांधू लागला. हे करताना मोठमोठ्यानं पुटपुटत होता, मी पाहतो भेंचोता, आता तुले कोणता आगल्या मिया सोडवायला येतो ते. नाही तुले इथेच्या इथं उपाशी मारणं तर मले नावाचा महादेव शिपी नको म्हणू.
मग झटक्यासरशी उभा होताना कौतिकला म्हणाला, चाल, उभी नको राहावी तिसा, अगोदर मले वाढून दे. महादेवची एक भाकर संपली. दुसरी वाढताना महादेवला विश्वासात घेणाऱ्या सुरात कौतिक बोलले, सांगान काय केलं त्या हलालखोरानं? काय सांगायला लावतं बिचारे? तोंडाचा पेला झटक्यानं जमिनीवर आदळताना महादेव म्हणाला, बाजारातल्या एका माणसाचं पाकिट घेऊन पळत होता तो भेंचोत. ह्या ह्या पोट्टा? अंधारातल्या न दिसता भीमाच्या दिशेने हात उडवत कौतिक संतापली. हो हो, हाच बाप्पा होता, हाच. मग? मग कायची पुस्तक धरलं लोकाईनं? मारलं असं नाही? तरीही तिच्या तोंडातून निघून गेलं. पाय ना पुसून. महादेव समाधानानं म्हणाला, काय म्हणते तर? आता काय करू माय माणसाचं? मस्तकावर तळव आपटून कौतिक म्हणाली, आपला जीव कसा कट्टाळून गेला ह्या माणसाच्या तावडीत. महादेवचा सूर उत्तेजित झाला. नसीब त्या भेंचोताचं का हे समद माया दुकानापुढं झालं, नाही तर आता वळी हातकड्या असत्या त्याच्या हातात. आता माय. कौतिक हेलकावली. तर तुले काय वाटते? महादेव सांगू लागला, मीच होतो मुन केलं देव बाप्पा, पडलं लोकायच्या पायापोटी. माया जागी दुसरा बाप असता तर म्हणलं असतं का जाऊ दे त्याला जेलात. कसं म्हणतो? जाऊ द्या लागत होतं, पाप तरी खणलं असतं. आता कौतिक वैतागानं बोलत होती. नाहीतरी असे उसाच्या पोटी काऊन जन्मून त्याचा फायदा तरी काय? त्यापरस देवानं लेकरं नाही दिले ते पुरते, पण देऊन असे सूडदायक देऊ नये. महादेवचं जेवण होईपर्यंत कौतिकचं असं सुरू राहिलं. जेवण आटोपल्यावर झाकझुक झाली. त्यावेळी महादेवनं तिच्या जेवणाविषयी विचारलं. ती म्हणाली, मी नाही खात घेत. नाही खात तर चुलीत जाय. नंतर कौतिकनं अंथरूण पसरवली. आपल्या अंथरुणावर बसून महादेवनं एका पाठोपाठ 3 बिड्यांची राख केली, कुणाशी न बोलता, आड्याकडे बघून. मग आडवा झाला. डोक्यावर वाकळ ओढताना एक जडसा सुस्कारा टाकला आणि सोडला. कौतिकनं यशोदीला पाळण्यातून काढलं. तिच्यासोबत स्वतःही अंथरुणावर आडवी झाली. 2 घंटे झाले तरी झोपली नाही. घटके घटकेनं कूस बदलत होती. नाकतोंड सतत फुरफुरत होती. उशाशा मागून उसासे टाकल्या घेतले जात होते. सणाच्या यशोदीवर ती झोपू देत नाही म्हणून चिडत होती. मधूनच महादेवच्या वाकळीकडे बघत होती. एक दोनदा तो झोपला की नाही म्हणून विचारलं होतं. दोनदा त्याने उत्तर दिलं होतं. तिसऱ्यांदा मात्र त्याचा आवाज आला नाही. तशी कौतिक जागची उठली. कोनाड्यातली चिमटी घेतली. हलक्या पायानं ओसरीत आली. खांबाशी गेली, टेकली. मुकाट्यानं चिमणीच्या उजेडात भीमाला न्याहाळू लागली.
भीमा झोपेत होता, कलंडल्यासारखा. त्याचं डोकं जात्याच्या पाळूवर टेकलं होतं. तोंड उघडं होतं. त्याच्या कोपऱ्यातून लाळेचे तार तुटत होते. जात्याच्या पाळूवर लाळेचं लहानसं थारोळं साकळलं होतं. भीमाचा श्वास तीव्र होत होता. पोट खालीवर करत होतं. सारं काही मुकाट्यानं पाहिल्यावर कौतिकनं पापण्या टिपल्या. चिमणी खाली ठेवली. त्याचं तोंड, डोकं, पाठ, सापडेन तो अवयव हळूवार हातानं कुरवाळू लागली. ओठांची दुमड सोडून बोलली, भीमा, आ भीमा रे. भीमा दचकला. सावरण्यासाठी धडपडला. कौतिक घाईनं म्हणाली, नको नको, असं भेऊ नको, मी होय. मग त्याला चऱ्हाटातून मोकळं केलं. पोटाशी घेतलं. कुरवाळू लागली. तिचा फुलासारखा हलका हातही पाठीवरून फिरताच भीमा विव्हळला. नको माय, तिथं हात नको लावू. का बा, काय झालं रे? वज्जर दुखते. पण का बा रे? भीमा बोलला नाही. कौतिकनं एका हातात चिमणी धरून दुसऱ्यानं भीमाचा सदरा वर केला. बघू लागली. भीमाच्या पाठीवर वळ होते. हिरव्या तांबड्या रंगाचे, वितवित लांबीचे, बोटबोट रुंदीचे, एकात एक गुंतलेले. त्याच्यावर मलम लावावा इतक्या नाजूकपणाने कौतिकने बोट लावून पाहिलं. तितक्यानं त्याचा चेहरा दुःख उमटलं. पाहून कौतिक म्हणाले, एवढं काय न मानलं रे आ? वेतानं थापडा बुक्क्याईनं, तो सहजपणे म्हणाला. कौतिकचं तिकडे लक्ष नव्हतं. ती स्वतःशीच बोलत होती. का बा रे असं हडहड करून घेता आपल्या जीवाले? चांगलं राहावं, ख्यावं, प्यावं आणि मस्त शाळेत जावं, ते काय नाही, पण फालतूचे लोकांचे खेट्ट खात बसतं वा. जाईन आता मी शाळेत जात जाईन हो मा. यातही कौतिकला त्याचं कौतुक वाटलं. ती हसऱ्या तोंडानं म्हणाली, काय जाईन म्हणतं बेसरमा? खरंच जाईन हो मा, आता मी असं कधीच करणार नाही. नाही करावं बाप्पा, गरीबाच्या लेकाने आपल्या बाबीत राहावं. अशानं तुले कोणी आपल्या दठ्ठ्यात नाही उभं करणार लेका. भीमा म्हणाला, हो मा, खरं हाय तुम म्हणणं, ते पटलं मले. कौतिकला त्याच्या भाबडेपणाचं पुन्हा हसू आलं. गालातल्या गालात हसून ती म्हणाली, चाल चाल, आपण जेवू संग मंग. तोच काही नाही झालं अशासारखा भीमा ताडकन उभा राहिला. मायच्या हातची तपेली घेऊन हातपाय धुतले, तोंड धुतलं. तोवर हातात चिमणी घेऊन कौतिक त्याच्यावर उजेड धरत होती. त्याच्या बारीक सारीक हालचालींकडे कधी संशयानं तर कधी कुतूहलानं बघत होती. वाढून घेतल्यावर दोघंही एकाच ताटात जेवायला बसली. भीमाला नकळत कौतिक अजूनही त्याच्याकडेच भारावल्यासारखी बघत होती. त्याच्या भाबड्या चेहऱ्यावरून त्यानं केलं नाही ते तिला पटत नसावं. तो घाईघाईनं घास रचत असल्याचं पाहून अधूनमधून कणवे भरल्या आवाजात म्हणत होती, आरामानं आरामात जेव माय बाप्पा.
खाणी झाल्यावर तिनं त्याच्या हिरव्या निळ्या पाठीला हळद अफूचं मिश्रण लावून दिलं. ते झोपेत पुसल्या जाऊ नये म्हणून पालथं झोपायला सांगितलं. हलक्या हातानंच त्याच्या पाठीवर वाकळीचं पांघरून टाकलं. त्याला झोप येईपर्यंत ती त्याच्यापाशीच बसून होती. काहीतरी पुटपुटत होती. त्याला उद्यापासून शाळेत जायला सांगत होती. तो सारं काही कबूल करत होता. त्याला झोपेची गुंगी चढेपर्यंत त्यानं मायचा शब्द न शब्द कबूल केला होता. त्याचा आवाज झोपेत मिसळला तेव्हा तिनं त्याचं अंथरूण सोडलं. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमचा येथेच निरोप घेते. आपल्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढील वाचनामध्ये. धन्यवाद.